आ, आ, आ. ममडे, मी तुझा खरंच लाडका आहे ना?
मग हायच.
मग मी जर उद्या विहिरीत उडी टाकली तर?
टाक जा, पण तुला पवायच येतंय.
म्हणजे मी मेलो तर चालत तुला?
चालेल, मरणारच नाही.
कस काय?
तू माझा लाडका आहे ना.
बरं, पवा येतोय मी आता. मी फासच घेतो, मी मरतोच आता मी.
अरे पण काय झालं? कशासाठी?
अगं ती काळुंद्री तायडी मला मी म्हणलं तिला, ती तिला 1500 रुपये येत नाही तुम्ही लाडक्या बहिणीचं, त्यातलं 500च रुपये दे म्हणलं मला दर महिन्याला. लग्न होस तर तवरपर्यंत दे ना मला, परत लग्न झालं तिकडे दाजीला दे ना. पण नाही म्हणले मला, बच करणार योग्य केस म्हणली माझी सगळी. तिला धडा शिकवायचा एक.
काय?
धडा शिकवायचा. तू सामील होणार आहे का नाही सांगा आधी. होणार आहे ना? मग ती आता आली का नाही, तिला एक सांगायचं सांग तुला एक. मी आता ती आली का बघतो. ती आली की मी म्हणतो तिथं विषय आता सांगितलेला सगळा करायचा तिथं, कळ म्हणणार ना तसं? आली का बघतो. गेली ना? कुठे गेली?
गेली गेली असेल बाहेर तिकडे कुठं.
बघतो मी आली. आली शिंबडी, आता तिचं बघतो. ममडे, झिपरी आली बघ आता. आता मी जेवढं सांगितलंय तुला बरोबर हे कर, तिचा डावच सगळा चोपट करून टाकू.
हो.
कशी देत नाही बघतो आता ती.
पण
नाही ममडे, नाही, ती तसं सगळं खरं नाही तुझं म्हणती ती खरं नाही, सगळं खोटं आहे म्हणून सांग मग. सगळं खोटं आहे ना ती?
अरे नाही बाबा, सगळं खरं आहे, खरं सगळं आहे.
म्हणजे मी ती रोज काळी माझी बहीण माझी राखी मला बांधती, ती सगळी माझी बहीण नाही?
नाही, खरं
कसं कसं झालंय, कसं कसं झालंय तू सांग बरं, कसं कसं?
अरे काय झालं माहिती का? मी दररोज अकलाई मंदिरात देवीच्या पाया पडायला जात होती दररोज. आणि मग नेहमीप्रमाणे अशीच एक दिवशी सकाळ सकाळ गेली 7 वाजता आणि पाया बिया पडून अशी बाहेर निघाली तर तिथं कचऱ्याची कुंडी आहे. त्या कचऱ्याच्या कुंडीतनं असं मोठ्यानं मोठ्या मोठ्यानं रडलेला आवाज यायला लागला, असं बारक्या बाळाचा. मग मी म्हणलं कुठं गं इथं कोणच दिसना काय. मी असं इकडं तिकडं तिकडं बघितलं तर कुणाच दिसना. मग मी आवाजाच्या आवाजाच्या दिशेनं हळू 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 गेली तर काय बघते तर असंच झालं मला, असं धस केलं एकदम. त्या कचऱ्याच्या कुंडीत 5-6 महिन्याचं ती टाकलेलं होतं.
त्या कचरा कुंडीत?
हा, कचऱ्याच्या कुंडीत.
त्यातनं तो उचलली तिला?
अरे काय करणार, माझा जीव राहिला नाही. ती काळी त्या कचऱ्याच्या पिशवीतनं मी काढली.
तिथंच ठेवायचे का नाही तिला? आपला नाही नाही नाही, इथं आणली आणली ती बरं झालं हा.
हा, उचलून आणली घरी आणि आंघोळ बेंगोळ घातली. मग शेजापाजाऱ्यांना दाखवलं आणि म्हणलं, हो का असं ना असं आहे, आपण पोलीस स्टेशन मध्ये कळवूया.
तू मग मला म्हणली बी होती की आख्या आपल्या गल्लीत कुठं म्हशी नव्हत्या, काय नव्हत्या, आणि तू तिथं दोन गाडविणी होते, त्यातली एक गाडविणीचं दूध पाजलं तिला.
मग आता काय करणार? अरे तिथं कुठं दूधच नव्हता.
गाढविणीचं दूध पिऊन.
तिथं लय रडत होती. मग ती काढलं, त्याचं एक कबर निघलं आणि पाजलं, मग शांत झाली आणि मग झोपली.
तवाच त्या काळ्या गाडविणीसारखी दिसते तायडी. काय तायडी?
म्हणून बहीण आहे तुझी.
म्हणून म्हणलं माझी बहीण किती भारी आहे. अयो.
ए, काय झालं, काय झालं?
तायडे, तायडे, तू माझीच बहीण आहे, तू नको टेन्शन घेऊ. हे खोटं बोलती ममडी.
मला दादा, मी तुला इतकं मारलं, पैशासाठी तुला नको नको ते बोलली.
अगं तायडे, मी कुठं काय म्हणतोय? तुझं 1500 1500 तुझं ठेवा आणि तुला पाहिजे का? मी देऊ का तुला?
नको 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 दादा, मी तुला देते, तू सगळंच पैसे घे, पण मला नात्याची किंमत कळली. मला पैसा नको.
बरं बरं, तुझं तुझं मी सगळं मानतो. 1500 1500 मी घेऊ का? बर बर बर, चालतंय. तू म्हणली तर मी घेतो पैसे आता. आणि पण आता पप्पाला सांगू नका हे पप्पा पप्पा मम्मीचं मुंडकं कापल आणि कचरा कुंडीत टाकल. तुला कचरा कुंडीत आणलंय, पण हे सगळं गोष्टी सांगू नका पप्पाला.
नाही नाही.
हो, अजिबात सांगू नको.
नाही नाही.
वाटलं तर त्या 1500त मला जे देणार आहे त्यातलं 500 तू घे, मी हजारच घेतो. हा हं. वाईट नको, वाईट वाटून घेऊ नको, तू रड नको आता.
आणि तू 500 रुपयासाठी फसग्या निघाला होता काय? मुर्द्या, उठत ना, उठत ना, जा तिकडं. तू का त्याला गोड बोलून पटवती काय? दोघांनी मला तोंड दाखवू नका, उठायचं.